जय गुरुदेव. सेवेकरी स्नेहसंवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. रोज एका नव्या व्यक्तीला भेटण्याचा संकल्प आणि याच संकल्पानुसार एका सेवेकऱ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न आपण रोज करत असतो. याचप्रमाणे आज आपल्याला उपलब्ध झालेले वक्ते ते म्हणजे आनंदाश्रमचे ज्येष्ठ सेवेकरी आणि भगवान पंढरीशाचे अतिशय जवळचे भक्त श्री, नाव देखील त्यांचं विठ्ठलच आहे, असे विठ्ठल काका बडवे हे आज आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. प्रारंभी आदरणीय विठ्ठल काका बडवे यांचं या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. काका, आपल्याला विनंती आहे की आपण आपला परिचय आमच्या तमाम श्रोत्यांना करून द्यावा.
माझं नाव विठ्ठल सुरेश बडवे. मी मूळचा पंढरपूरचा आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात आम्ही पूर्वापार सेवेकरी होतो. पण आमचा ह्याच्यात निकाल लागल्यामुळे सुप्रीम कोर्टात आम्ही बाहेर आहोत. पण 2009पासून मला इथं येण्याचे सौभाग्य प्राप्त झाले. अण्णांची सेवा करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले आणि सद्गुरूची सेवा करण्यात मला फार आनंद झाला. आणि त्यावेळेसपासून मला येथे केव्हा येईल असं मला वाटतं.
बर बर. आता सुंदर सांग, केव्हा येईल की कायमस्वरूपी काका या ठिकाणी सेवेमध्ये रत असता. पण काका, तुम्ही इथं सुरुवातीला कसे आलात सगळ्यात पहिल्यांदा?
सगळ्यात पहिल्यांदा काय झालं, मला पैशाची काही चणचण नव्हती, मंदिर होतं, भरपूर पैसा मिळत होता. पण मानसिक आणि शारीरिक व्याधी फार होती मला. डोक्याला टेन्शन होतं असायचं, शारीरिक त्रास असायचा. त्यामुळं मला घरात चिडचिड व्हायची. दोन बंधू जरा व्यसनाधीन होते, त्यामुळं मला फार घरात टेन्शन होतं. मग एक दिवस असं झालं की विठ्ठल मंदिराच्या समोर अण्णांचा एक मोठा कटआउट होता. त्या कटआउटवर दत्त मंदिरामध्ये अण्णा बसलेले फोटो बघितला मी. मी म्हणलं आता आपण ह्यांच्या दर्शनाला जावं, पण कोणाला गाठावं मला काय कळलं नाही. मग तिथं खाली पत्ता लिहिलेला होता, आनंदाश्रम आनंदवाडी यावली मुक्काम असं लिहिलेलं होतं. मजल दर मजल करत मी हुडकत बसलो, माझ्या काय लक्षात येईना. संतोष गलगलकर म्हणून होता, त्याला मी म्हणलं असं असं फोटो आहे, मला या महाराजांकडे जायचं आहे मला. मग महाराज अण्णा म्हणायचे मला महाराज म्हणू नका, मी महाराज नाही, पण जवळचं नातं जे कोण आहे कोणतं आहे ते काका म्हणून आहे, म्हणून तुम्ही मला काका म्हणा. मग मी म्हणलं ह्या काकांकडे मला जायचं आहे, मी टेन्शनमध्ये आहे फार. मग त्या संतोष गलगलकरला घेऊन मी इथं आलो. पहिल्यांदा दर्शन घेतल्यानंतर मला इतका मनस्वी आनंद झाला की मला इथून बाहेरच जाऊ वाटलं नाही. पहिल्या दिवशीच मग असं मजल दर मजल करत थोडं थोडं मग मी एकटा यायला लागलो. मग यायला लागल्यानंतर मला देवळात करमना, पैसे खूप भरपूर मिळत होते, पण मनशांती लाभण्याकरता, आनंद लाभण्याकरता मला आनंदाश्रमची गरज होती. म्हणून मी काय करायचं, माझं थोडं घरातलं संसार प्रपंचाचं काम झालं, मी लगेच निघायचं. मग एक दिवस असं झालं, विठ्ठल मंदिरामध्ये यजमानांची सेवा करत असताना, पांडुरंगाची पूजा करत असताना रुक्मिणीचे सेवेकरी श्री क्रांतिनंद उत्पात, ते सुद्धा आनंदाश्रमचे ज्येष्ठ सेवेकरी आहेत. मग ते पांडुरंगाचे दर्शन करून बाहेर आल्यानंतर त्यांना म्हणलं मी, नमस्कार उत्पात साहेब, तुम्ही यावलीला जात असता का? ते म्हणले हो, मी तुम्हाला त्यांना बघितलं आहे म्हणलं तिथं, तुम्ही मला नेलं तर बरं होईल म्हणलं, मला तिथलं काही माहीत नाही, मला तुम्ही नेत चला जेव्हा जाईल तेव्हा. मग त्यावेळेस आमचं असं ठरलं की दर गुरुवारी आम्ही 10 वाजेपर्यंत आमच्या संसाराकरता जे काय रोजीरोटी करता जे काय मिळवायचं आहे, कमवायचं आहे, ते आम्ही 10 वाजेपर्यंत कमवायचं. आणि गुरुवार झाला की आम्हाला असा संचार झाल्यासारखं व्हायचं. मग आम्ही दोघं एकमेकाला खुणवायचं, असं करायचं नुसतं. आम्ही बाहेर आलो की STमध्ये बसायचं, STमध्ये बसून यावलीला यायचं, अण्णांपाशी बसायचं, काय असेल ती सेवा करायची. त्यावेळेस मलाही काही पुढची सेवा मिळाली नव्हती, पण अण्णांपुढं जे समर्पण आलेलं आहे ते मोजून अण्णांपुढं हिशोब दाखवायचा आणि अण्णा जेव्हा निघा म्हणतील तेव्हा आम्ही निघायचं.
वा, सुंदर असं शेड्यूल तुमचं होतं. आता काका, खरं पाहिलं तर भगवान पंढरीशाच्या अतिशय जवळचे साधक, जे की मुख्य पुजारी म्हणून देखील तुम्ही पंढरपूरला काम केलेलं आहे. तुम्ही आत्ताच सांगितलं की पांडुरंगाच्या मंदिरात मला करमत नव्हतं, मला यावलीला यावंसं वाटायचं. हे दोन्ही एकच आहेत, पण या ठिकाणी आणि त्या ठिकाणी काय अंतर आहे असं तुम्हाला वाटतं?
अंतर असं मला काहीच वाटलं नाही. फक्त पंढरपुरात वारकरी भक्तगण लाखोच्या संख्येने येतात, पण जो श्रद्धावान हे आहे, श्रद्धा आहे ज्याची अण्णांवर, आणि पंढरीश आणि अण्णा एकच आहेत असं ज्याला कळलं तेच इथं लोक येतात यावलीमध्ये.
बरोबर.
पंढरपूरला कसं हौशे गौशे नवशे सर्वच येतात, त्यामुळं तिथं फार गर्दी असते, त्यामुळं आपल्या लक्षात येत नाही. आणि एक प्रसंग असा झाला, आम्ही पांडुरंगाच्या मंदिरात असं रोजीरोटी म्हणजे आमचे यजमान कृत्याचा व्यवसाय, मग आम्ही असा व्यवसाय करत असताना एक धनाढ्य व्यक्ती माझ्याकडे येतात अजूनसुद्धा, त्यांचा फोन आला, मी दर्शनाला येतो म्हणून. मग उद्या येतो म्हणून निरोप आला. मग मी क्रांती उत्पातला म्हणलं तुम्ही रुक्मिणीची पूजा करायला या. मी पांडुरंगाची त्यांची पूजा केली.
म्हणजे अण्णांचा चमत्कार सांगतो मी. अण्णा प्रचिती कशी देतात न सांगता, आम्हाला न सांगता त्यांनी प्रचिती दिली का की आम्ही इथं येतो पण इष्टीचे धक्के खात येतो, असं झोपतो पेंगतो गाडी इष्टीमध्ये, मधनंच माणसांच्या अंगावर पडतो. त्यामुळं अण्णांना काय वाटलं बाबा ह्यांना काहीतरी आपण द्यावं. मग तो यजमान आल्यानंतर आम्ही पांडुरंगाकडची मी पूजा केली, त्यांनी मला काय यथोचित दक्षिणा द्यायची ती दिली. मग रुक्मिणीकडचं कुंकुमार्चन करायला क्रांतिनंद उत्पातांना त्यांच्या या हवाली केलं यजमानाला. मग त्या यजमानाला घेऊन क्रांतिनंद गेले, रुक्मिणीची पूजा केली. त्यावेळेस त्या यजमानाने पांडुरंगाच्या पुजाऱ्याला दक्षिणा देण्याच्या दहापट दक्षिणा क्रांतीच्या हातात दिली. आणि आम्ही बाहेर ती यजमान गेल्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही क्रांतीचं ना आमचं असं ठरलं, हे मला क्रांती म्हणले तुम्हाला ह्यातलं मी काही दक्षिणा देणार नाही, थोडीशी बहुत देईन, पण आपल्याला यावलीला जाण्याला मात्र टू व्हीलर गाडी येण्याची दक्षिणा आपल्याला मिळालेली आहे.
वा वा.
आणि अशी अण्णांनी व्यवस्था केलेली आहे. मग मी काय म्हणलं, आपली व्यवस्था होत असते तर मला दक्षिणेची काय गरज आहे, आपण गाडी घेऊ. मग मला संध्याकाळी आणून क्रांती उत्पातनी गाडी आणून दाखवली. त्यावेळेसपासून आम्ही दर गुरुवारी त्या गाडीवर बसून येणं जाणं आम्हाला सुखाने मिळालं. रात्री 12 वाजता जरी आम्ही निघालो, थंडी असो ऊन असो वारा असो, आम्ही गाडीवर जायचं आणि आम्ही घरी पोचल्यानंतर ऑफिसमध्ये फोन केल्यानंतर अण्णा झोपायचे. हे आमच्यावर एवढं अण्णांनी मुलापेक्षा जास्त प्रेम केलं, हे आम्हाला अनुभव मिळाला. मग मी असं मजल दर मजल करत, मग आम्ही कधी क्रांतीला वेळ नसायचा, मी कधी पावलेबरोबर यायचं किंवा माझी मी एकटा यायचं, मला आता सवय झाली होती. मग पहिल्या 6 महिन्यातच मला अण्णांनी असं ओळखलं की हा खरा सेवेकरी आहे आणि ह्यांनी इथनं जाता कामा नाही. मग मला म्हणले तुला काय आवडतं सेवा करायला? मी म्हणलं मला करून खायला घालायला आवडतं. मग कधी उपीट करा, कधी बटाटे वडे करा, असं सगळं करत असताना 6व्या महिन्यातच मला शिष्योत्तम पुरस्कार मिळाला.
वा.
सुरुवात केल्यापासून 6व्या महिन्यात अण्णांनी मला शिष्योत्तम पुरस्काराकरता प्रतिकृत अंगीकृत केलं. मला खूप आनंद वाटला. आणि असं करत मे महिना आला. मे महिन्यामध्ये अण्णांना म्हणलं मी जसं पांडुरंगाला शरीराचा दाह होऊ नये होण्यामुळं म्हणून रोज चंदनाचं लेपन असतं, तसं मला सद्गुरूंना करायचं आहे. मी आतमध्ये जाऊ का, तुमची परवानगी आहे का? अरे म्हणले सद्गुरू सर्वांचे आहेत म्हणले, माझ्या एकट्याचे मी काय मालक नाही आहे म्हणले. तुला आज सेवा करायची असली तू जाऊन कर आणि चंदन आणून कर. मग मी आणि क्रांती उत्पातने रुक्मिणीकडून चंदन आणलं मंदिरातून. चंदन आणून मी आतमध्ये गेलो. सेवा करत असताना निम्मा चंदन लेपन केलं अंगावर आणि ज्यावेळेस मी उजव्या दंडाच्या हाताला चंदन लावत असताना मला इतकं असं घाबरल्यासारखं झालं. आपण जसं मानवाला हात लावल्यानंतर आपल्या शरीरात हात बुडतो असा, तसं त्या मूर्तीमध्ये हात बुडला. मी घाबरून बाहेर पळून आलो आणि अण्णांपाशी जाऊन सांगितलं की मला असं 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 व्हायला लागलं, घाबरलो मी, थरथर कापायला लागलो. म्हणले अण्णा म्हणले वेडायस म्हणले तू, तुला प्रत्यक्ष साक्षात सद्गुरूंनी तुला दर्शन दिलेलं आहे म्हणले, अर्धवट टाकून येऊ नको म्हणले तू उटी, आणि ताबडतोब जा म्हणले, आतमध्ये जाऊन उटी पूर्ण कर. मग मी आत जाऊन उटी पूर्ण केली. पूर्ण झाल्यानंतर राहिलेलं चंदन असतं ते ठेवलं. मग तिथं पूजा केली. ओटी पूजा झाल्यानंतर डाळ आणि पणं, हरभऱ्याच्या डाळीची उसळ आणि कैरीचं पणं नैवेद्य दाखवायचा असतो, तो नैवेद्य दाखवला आणि चंदन डाळ पणं हे घेऊन अण्णांपाशी गेलो. त्यावेळेस अमावस्या होती आणि त्यावेळेस गर्दी कुठं होती तर आपल्या बाहेरच्या गेटपर्यंत लाईन होती. मी ते लाईन मोडून आतमध्ये गेलो. अण्णांना म्हणलं सद्गुरूंना उटी केलेली आहे, हे प्रसाद द्यायला आलोय मी तुम्हाला. मग मला लाव म्हणले चंदन. म्हणून मी घाबरत घाबरत हात थरथर कापत दोन बोटं फक्त कपाळाला लावले. अरे वेड्या म्हणले, तू सद्गुरूला केली मला उटी म्हणले, मला का तू उटी करत नाही, कर की म्हणले, मी इथं बसलोय असं. म्हणून त्यांनी मला बसून दर्शन थांबवलं. सगळ्या अंगाला चंदन स्वतः माझ्या हाताने लावून घेतलं, प्रसाद खाल्ला. तुझं समाधान झालं का म्हणले, आता खरे सद्गुरूला उटी झाली असं तुला वाटेल आणि सद्गुरूलाही वाटेल की मला खरी चंदनाची उटी झाली. आणि त्यावेळेस त्यांनी त्या दिवसभर आमुष्यात त्या स्थितीत बसून संध्याकाळपर्यंत ते उटी अंगावर ठेवली. एवढे माझ्यावर त्यांनी पुत्रव्रत प्रेम केलं. आणि जसं मांडीवर घेऊन लहान मुलाला आपण शांत करतो तसं माझं मनातलं आयुष्यातलं जे काय टेन्शन आहे, मनातलं काय चिडचिड आहे, ती मला आता इतकं जे शांत वाटतंय ना. आता मला शारीरिक व्याधी आहे, मानेचा त्रास आहे, गुडघ्याचा त्रास आहे, डायबिटीस आहे, पण असे अनुभव मला येतात की मी जेव्हा यावलीचा गेट सोडून आतमध्ये येईन तेव्हा माझी व्याधी पूर्ण बरी होती, मलाच कळत नाही असं का होतं.
बरं, सुंदर असे अनुभव तुम्ही आमच्याबरोबर शेअर करत आहात. पण अजून एखादी प्रचिती तुम्ही आमच्या सर्व साधकांना सांगावी.
प्रचिती सांगण्यासारख्या खूप आहेत, कमीत कमी 2 दिवस पुरणार नाहीत. वेळोवेळी पावलो पावली क्षणाक्षणाला अण्णा प्रचिती देतात. आणि या आनंदाश्रमात ज्याला कळलं तोच व्यक्ती आला इथं. नाटकी माणसाने येऊन इथं उपयोग नाही.
हे तर आनंद हनुमान मूर्ती जी मिळाली जळगावमध्ये, शूलभंजन टेकडीवर ही मूर्ती मिळाली.
शूलभंजन टेकडीवर,
अण्णांनी स्थापन करायच्या टायमाला आम्हाला काय सांगितलं, गोमुख जे आंघोळ घातलेलं तीर्थ असतं, अभिषेक घातलेलं, ते तीर्थ बाहेर जाण्याकरता गोमुख तयार असतं, गाईचं तोंड, ती तयार करून आम्ही आणायला सांगितलं होतं आम्हाला. मग मी आदल्या दिवशी, मला सवय बाहेर खाण्याची, तरुण होतो मी, मग मी जरा बाहेर आजवर चबड असं काहीतरी शिळं खाल्लं होतं. मग रात्रभर मला पोटात दुखत होतं आणि ती गोमुख तर मला सकाळी न्यायचं होतं, कारण हनुमंताची प्राणप्रतिष्ठा होती त्या दिवशी. काय करावं, सकाळी उठलो, पोट दुखायचं थांबवणं, घामाघूम झालो. मग मी नुसता अण्णांचा चेहरा समोर आणला आणि हात जोडले. अण्णांना म्हणलं, तुम्ही मला काम तर सांगितलंय, पण माझं पोट फार दुखतंय, मी गाडीवर सुद्धा बसू शकत नाही आणि उठू सुद्धा शकत नाही अंथरुणातनं, काय करावं तुम्हीच मला सांगा. असं मी प्रार्थना केली अण्णांना आणि सद्गुरूला पण प्रार्थना केली, काय करावं मला काही सुचत नाही. आणि मारुतीला पण नमस्कार केला. आणि त्या क्षणाला मी उठून बाथरूममध्ये गेलो, शौच संमार्जन सगळं केलं आणि आंघोळीचा पहिला तांब्या जेव्हा डोक्यावर घातला तसं एक सेकंदामध्ये माझं पोट दुखायचं पूर्ण बंद झालं.
वा.
येताना मी आणि क्रांतीनी टू व्हीलर गाडीवर ते गोमुख आणलं. येताना 2 पुरी भाजी आम्ही खाल्ल्या, आमचं पोट परत दुखलं नाही.
वा.
ही मोठी परिस्थिती अण्णांनी व्यवस्था केली ती. आणि इथं आल्यानंतर अण्णांनी विचारलं, का रे तुला काय रात्री काय झालं काल, विवळत होता म्हणले, मला इथं कळत होतं म्हणले, एवढा लागला होता, असं एवढंच जाऊ नको म्हणले, मी असल्यावर तू घाबरू नको म्हणले, तू इथला अन्नपूर्णेच्या अन्न हाताखालचा सेवेकरी आहेस म्हणले, तुला काही होणार नाही, तू घाबरू नको.
वा. बरोबर.
आणि मग मी सारख्या माझ्या सांसारिक अडचणी सांगायचं. मला त्यांनी एका शब्दात सांगितलं माझं लग्न झाल्यानंतर, तुला जरी 3 मुली झालेल्या असल्या तरी तिन्ही मुलीचं लग्न करण्याचं सामर्थ्य अरुण काकात आहे म्हणले, आणि तुझी सगळी व्यवस्था तू मरेस तोपर्यंत मी या टायमाला आता तुला वचन दिलं म्हणले, सगळी व्यवस्था केली. त्याप्रमाणे आमचं मंदिर आमच्या ताब्यातून सरकारने घेतल्यापासून मला काहीही कामधंदा नाही, तरीसुद्धा अण्णांच्या व्यवस्थेमुळं किंवा कृपेमुळं आणि सद्गुरूंच्या आशीर्वादामुळं मी सुखसमृद्धी आहे. धन धान्य पशु सगळं सगळं मला मिळत आहे आणि मी घरी बसून सगळं मी संसार प्रपंच करीत आहे. आणि जसा मला वेळ मिळेल तसा आनंदाश्रमाला येऊन मी अण्णांना जसा शब्द दिलाय तशी मी सेवा करायला येत आहे.
वा, छान, सुंदर अशी प्रचिती तुम्ही आम्हाला सांगितलेली आहे. तर आपले काही ज्येष्ठ श्रेष्ठ सेवेकरी आहेत, काही तरुण आहेत, असे आपले सर्व सेवेकरी आनंदाश्रमचे आहेत. आपल्या सर्व सेवेकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सेवेकरांना मी एकच सांगेन, त्यातल्या त्यात तरुण सेवेकरांना सांगेन, तुम्ही आनंदाश्रमला या, तुम्ही अनुभूती घ्या, तुम्हाला पावलो पावली अण्णा दिसतील, तुमच्याशी बोलतील. जसं आपण मामाशी बोलतो, काकांशी बोलतो, आपल्या आईवडिलांशी बोलतो, भांडणं करतो, प्रेमाने भांडतो, अंगाखांद्यावर खेळतो, तसं तुम्हाला अण्णा स्वतः अंगाखांद्यावर घेऊन खेळवतील. इतकं सामर्थ्य त्यांच्यात अजूनसुद्धा आहेत. देहरूपी जरी गेलेले असले तरी हे इथं आहेत असं अनुभूती तुम्हाला येणारच येणार आणि तुम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. असं मी सर्वांना, तरुण सेवेकरांना आणि तरुणांना मी आवाहन करतो की आनंदाश्रममध्ये येऊन तुम्ही तुमचे स्वतःच्या अनुभूती घ्यावी, तरच तुम्हाला कळेल. आणि ज्याची श्रद्धा आहे, ज्याची देवावर, पांडुरंगावर किंवा अरुण काकांवर किंवा सद्गुरूवर श्रद्धा आहे, तोच व्यक्ती इथं येऊ शकतो आणि तोच येणार. आणि हौसे गवसे नवशे असे कोणी येऊ शकत नाही. इथं ठराविक सेवेकरीच येतात, सेवा करतात. हेच अरुण काकाचं महत्त्व आहे.
वा, धन्यवाद. आपल्याला बोलून खूप छान वाटलं. अगदी भगवान पंढरीशाचं दर्शन तुमच्या रूपामध्ये आम्हाला झालं असं या ठिकाणी वाटतं आहे. आपल्या अमृताचे बोल आम्हा सर्वांना सांगितले याबद्दल सर्वांच्या वतीनं मी आपला शतशः आभारी आहे. आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत सर्व श्रोत्यांनी मन लावून ऐकला याबद्दल आपल्या सर्वांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आणि सेवेकरी स्नेहसंवाद या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचा याच ठिकाणी निरोप घेतो. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.
जय गुरुदेव.